एक तरुण तरुणीचा विनयभंग करतो आणि तो तुरुंगातून बाहेर येताच आरोपी तरुणाचं जंगी स्वागत होतं. त्याच्या जल्लोषात मिरवणूक काढली जाते, फटाके फोडले जातात आणि ढोल देखील वाजवले जातात. हा सर्व गंभीर प्रकार ठाण्याच्या उल्हासनगरमध्ये घडलाय. उल्हासनगरमधील रोहित बिपीन झा आणि आशिष उर्फ सोनामणी झा यांनी त्यांच्या समर्थकांसह कायद्याला धाब्यावर बसवत मोठ्या प्रमाणावर मोटारसायकल रॅली व मिरवणूक काढून शहरात खळबळ उडवली आहे. तसेच ज्या पीडित तरुणीनं विनयभंगाची तक्रार दिली त्या पीडित तरुणीच्या घराबाहेर फटाके फोडत ढोल ताशे वाजवल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून यानंतर उल्हासनगरात पोलिसांचा धाक उरला आहे का असाच प्रश्न उपस्थित होतो. तसेच या प्रकारामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं असून सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल झाल्यानंतर उल्हासनगर पोलिसांना जाग आली आहे. आता उल्हासनगर पोलिसांनी पुन्हा त्या आरोपींचा शोध सुरू केला आहे. तसेच त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल केलेले आहेत. उल्हासनगरच्या कॅम्प दोन मधील रमाबाई टेकडी परिसरात सत्तावीस एप्रिलला रात्री हंशू बिपिन झा, रोहित झा, सोनामणी झा आणि बिट्टू सीताराम यादव यांनी एका घराचा दरवाजा तोडून घरात घुसत दोन तरुणींना बाहेर खेचलं आणि त्यांच्या अंगावरील कपडे फाडून विनयभंग केला असा त्यांच्यावर आरोप होता. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल हो- झाल्यानंतर पोलिसांनी आरोपींना अटक केली. या प्रकरणातील रोहित झा या आरोपीचा न्यायालयानं जामीन मंजूर केला. आधारवाडी कारागृहातून सुटल्यानंतर रोहितची मिरवणूक काढत त्याला रमाबाई टेकडी परिसरात आणण्यात आलं, जिथे ज्या मुलीचा त्याने विनयभंग केला त्याच मुलीच्या घरासमोर त्यानं फटाके फोडत ढोल ताशे वाजवत सेलिब्रेशन करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. एखादा आरोपी जेलमधून सुटल्यावर फिर्यादीच्या घराबाहेर सेलिब्रेशन करत असेल तर हा दहशत निर्माण करण्याचा प्रकार असून यामुळे उल्हासनगरचे पोलीस नेमके करतात काय असा प्रश्न देखील उपस्थित होतो. उल्हासनगरात पोलिसांचा धाक उरला आहे का हा देखील आता प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणात उल्हासनगर पोलिसांनी पुन्हा गुन्हा दाखल करून आरोपीच्या शोधासाठी दोन पथकं रवाना केली आहेत, अशी माहिती उल्हासनगरच्या पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. तसेच या व्यतिरिक्त असाच एक प्रकार समोर आलाय. उल्हासनगर कॅम्प क्रमांक दोन मधील रमाबाई टेकडी येथे सत्तावीस एप्रिलच्या रात्री दारूच्या नशेत झालेल्या वादातून एकाला लोखंडी तलवार आणि रॉडने मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा प्रयत्न व गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी असलेल्या दिवाकरसह अन्य आरोपींवर गुन्हा दाखल केला होता. मात्र दिवाकर यादव याचा जामीन झाल्यावर फटाके फोडत मिरवणूक काढल्याचा सीसीटीव्ही देखील आता सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. त्यामुळे आरोपीची तुरुंगातून बाहेर आल्यावर मिरवणूक निघत असेल, ढोल वाजत असतील आणि फटाके फुटत असतील तर सामान्य नागरिकांना पोलिसांवर विश्वास कसा बसेल आणि संबंधित भागातील पोलीस नेमकं करतात काय हा प्रश्न देखील उपस्थित होतो. Bureau report, Mumbai Tak.